फौजी तरुणावर गावातच प्राणघातक हल्ला कवठे एमाईत खळबळ देशासाठी जीवाची बाजी लावणारा एक फौजी सुट्टीसाठी गावी आल्यानंतर गावातीलच काही माते फिरूनकडून प्राणघातक हल्ल्याचा बळी ठरला शिरूर तालुक्यातील कवठे एमाई घोडे वस्ती इथं ही थरका उडवणारी घटना घडली आहे हल्लेखोरांचा गँगवार की पूर्व नियोजित कट बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता फौजी संभाजी विष्णू भाईक यांच्यावर काठ्या कवच व लोखंडी रॉडनं हल्ला करण्यात आला संतोष बबन भाईक, योगेश बबन भाईक भाईक योगेश व अन्य अनोळखी आरोपींनी मिळून हॉटेल परिसरात हा जीव घेण्या हल्ला केला पूर्वीच्या वादातून सूड घेण्याच्या उद्देशानं हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे पत्नीवर छेडछाड पतीनं विचारला जाब आणि घटनेला सुरुवात झाली ती सकाळी संभाजी भाईक यांच्या पत्नीला पाणी भरताना आरोपी संतोष भाईक यांना छेडल्याचा आरोप आहे याच प्रकरणातून सायंकाळी हा हल्ला घडला फौजी संभाजी यांना गंभीर दुखापत झाली असून सध्या ते वेदांत हॉस्पिटल शिरूर इथं उपचार घेत आहेत शिरूर पोलिसांकडून गुन्हा दाखल फिर्यादीवरून शिरूर पोलीस स्टेशन मध्ये भारतीय दंड संहितेच्या विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवलदार वारे तपास करत आहेत प्रश्न कायम देशासाठी लढणारा जवान गावी असुरक्षित का हा प्रकार समोर आल्यानंतर गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे देशासाठी लढणारा जवान स्वतःच्या गावातच सुरक्षित नाही हे दुर्दैव नव्हे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय